तर मंडळी, जिस चीज का इंतजार था वो आखिर घडी आ गई है. तर मंडळी, ही फायनली ट्रेन आपली आलेली आहे. एवढी गर्दी होई जाणार तर नको सांगताय, डायरेक्ट बेकार भीड होई गई.
या देख या का.
तर मंडळी, आपण डायरेक्ट आता बॉल भेटेल आपल्याला आणि पुरा आपण जिरवी जिरवी खेळी राही ना तुम्ही देखू. Hey guys, welcome back to my channel. तर व्हिडिओला आता सुरुवात होईल ती म्हणजे आता आज 12 वाजे जायला बराच लेट व्हायच्या. आणि आज कशा आज आपण फुल फॉर्म येईल होतं, वापी दमन येईल होतं आणि आज आपण जायला ना वलसाडला फिरासाठी. कंटिन्यू व्हिडिओमध्ये फिराय मंडळी, कारण का आज व्हिडिओ पुरा एन्जॉय करणार होतं आम्ही, कारण का आपली गँग एका पूर्ण फुल तयारी मग तुम्ही देखू शकता मंडळी. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन आहात ना तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करता, व्हिडिओ आवडला लाईक नक्की करता. तर मस्तपैकी आपला रूमला कुलूप बिलूप लाईस आता आपण निघेल वजा हे की नाही. रिक्षा स्टँडला आणि रिक्षा लागेलच. आणि हव वापी ते नाशिक रोड आणि गाड्या भरपूरही राहण्यात. मंडळी, रस्ता क्रॉस करताना ना देखीसनी क्रॉस करत राहा ना. आणि आपण फायनली रिक्षा मग बसना. तर आपणही लागेल वजा रेल्वे स्टेशनला वापीने. आणि देखशाल तर ना एवढी गर्दी ना, पुरी धावपळणी जिंदगी व आणि अंग धावपळ कराशिवाय पर्याय नाही अशी गोष्ट. रेल्वे स्टेशनवर आणि आपल्याला अंग तिकीट काढायला गर्दी तुम्ही देखू शकतास, लाग तेवढी गर्दी व. आणि आपला दादूस लाईन मग उभा राहिला. फायनल आपला दादून तिकीट काढी आणलं आणि आपल्याला जावा नवं आता फास्ट. तर फायनली आपण स्टेशनवरही लागेल वजा आणि ट्रेन बी लागेल अठ बेकार शिंदळाय सांदळाय भरेल. आणि आम्ही आता अजून बॅक साईडला चालणार, आम्हाला रिकामा पाहिजे भावता आहे गय का. त्यानंतर 12:30 लागणार ट्रेन आणि आम्ही खुशाल वेट कर राहिना अशी गोष्ट. आणि है गय का त्यानंतर येणार ट्रेन. तर मंडळी टायमिंग येत आहेत आ आहे बी नाही का. तर ट्रेनी लागेल होती पण आहे बी नाही, मालगाडी आहे. मालगाडी ये मोबाईल चालतात आणि बल्ले मोठी तगडी व मालगाडी अजून सरी नाही राहिनी. तर मंडळी, जिस चीज का इंतजार था वो आखिर घडी आ गई है. तर मंडळी, ही फायनली ट्रेन आपली आलेली आहे. सर्व प्रवासी डायरेक्ट उठीसने उभा राहिलं तुम्ही देखू शकतास, कारण की हयच ना वेट कर राहिला सर्वांसर्व.
नाही का, पुरी गर्दी होई जाणार आता. तर अशी जिंदगी पोरबंदर, दादर, भुसावळ. तर फायनल मंडळी एवढी गर्दी होई जाणार तर नको सांगताय, डायरेक्ट बेकार भीड होई गई. बॅक साईड अरे कटप जाय, सारखीच गर्दी हो, सारखीच गर्दी होणार. अजून माग चालताय. तर मंडळी फायनली हिरवा झेंडा देखाड दिलं आणि आम्ही आता बशी राहिला. फायनली आपण निघणार 12:42, 12:45ला निघणार आणि आपण मस्त डबा बसेल होतो नाहीपेक्षा गर्दी नाही काय नाही, एकदम सोयीस्कर अशी गोष्ट. आणि लोक्या देखताच तुम्ही, बेकार गर्दी डायरेक्ट. दुसरे ट्रेन मी लागेल, पुरी हवा ही राहिनी आणि देखील एक नंबर. फायनल आपण वलसाडला इला गेलो होता. तर फायनली मंडळी आपण उतरी पडेल होता
बाबा पुरा काढ घेऊन कुठे.
का जरा. तर जबरदस्त भीड आणि आपण अंग बसेल होता द्वितीय श्रेणी मग. आणि आता आता चालत चालत जाय राय ना अठाई आपल्याला ऑटोने जाणं पडेल, कारण की आपल्याला तिथल बीचला जावा ना. आणि गर्दी देखा मंडळी, एक नंबर भीड. तर मंडळी हव वलसाडना रेल्वे स्टेशनना परिसर तुम्ही देखू शकतास. आणि आपण जिनावर अंगलिकानी लागेल जर अठाई ऑटो गाड्या काय लागते ते अंगाई लागते आणि आपला जण बराच खाल निघ जायला माहिती काय अयठ लायलं आमना बाबांजी इंजिन लिहिलं होता ना बांद्राने जुना काळना तोट लायलं रेल्वे स्टेशननी बाहेर देखू शकतास तुम्ही. आणि देखा अशी गोष्ट हो मंडळी, कारण की ना आमना बाबा सांगत होता भाऊ तुम्ही जवळ जाशाल तो फक्त देखी येवा ना कशी काय बा, मग ना पूर्ण कोणालाच हात लावू देत नाही अठ देखील तुम्ही. तर चालेल मंडळी, हवं वलसाडना रेल्वे स्टेशन. आणि आता आम्ही पायी पायी जाय राय ना, पायी पायी गाड्या साप जाय राय ना, गाड्या सार नाही. आणि आटला जो फाउंटेन कारण ज्या एक नंबर नाईटला व्ह्यूज दिस. तर मंडळी हवं मेन गेट वलसाड रेल्वे स्टेशनकडे जावा ना. आणि तुम्ही देखू शकता तो रिक्षा मावर चढाई दे होता, माना काय माग लक्ष नाही होता.
या जण सांगतात की बुवा आम्हाला नाही म्हणावं आणि रिक्षा डायरेक्ट मी रिक्षाला धडक दिली ना. तो वलसाडना रिक्षा स्टँड ना आपल्याला तिथल बीचला जावाना व आणि त्या ठिकाणी आपण इला गेलो होतो. आता रस्ता क्रॉस करा ना, पण कशा तर पोलीसनी गाडी येते ना, मुळे मग आम्ही डायरेक्ट रस्ता बिंदास क्रॉस करू शकतो. आपाला अंग जावा ना अंग हौजा वापीकडं हौजा चिखली काय तंग आणि आपाला आता रिक्षा लागतील. फायनली रिक्षा भेटी जायला मंडळी. आणि आता आपण रिक्षा मग बशी राय ना. तर चालेल, व्हिडिओ मला लागी राया, पुरी मजा येणार आज. फायनली मंडळी आपण पोची गया तिथल बीच आणि परिसर देखा. आणि आता न्यू इयर ना पुरी गर्दी होणार, तर तुम्ही बी या लवकर फिरा. आपला तिथल बीच ना जो साईबाबा टेम्पल आहे त्या ठिकाणी आपण येईल वजन. तर आज एवढी काही गर्दी नाही. आणि खारुताई देखा पुरी पळी राहिनी झाडावर सडी गया आता. तर so let's enjoy your life. एकदम क्लीन अशा जागा व आणि ना एवढा भारी वाटा ना तुम्ही देखू शकतास. आणि या ठिकाणी आपला कोणता रे छोटा भीम आणि बराच काही काही वत या ठिकाणी छोटा भीमने जी टीम आहे ना, आपण गेल्या वेळेस फुल फोटो काढला आणि एन्जॉय करला, गर्दी फार होती. आणि या ठिकाणी आपण दर्शन लेऊ आधी, मग बाकीच्या गोष्टी सांगू. ओके.
मंडळी, आपण पूर्ण फायनल दर्शन बिर्शन लिहून आणि मैदान बारीक कशा झोका खाई राहिला. आणि आता आपण जाय राहिला ती म्हणजे थोडाफार कशा खूप टाईम होई जायला ना, आपल्याला जेवाना इम्पॉर्टंट आहे. तर चालेल मग, हाय व भोजनालय आटले आणि आपण बागा बागा चालना भोजनालय मग. तर या ठिकाणी या पद्धतीने तुम्हाला जेवण करान सोय व एक नंबर सोय व टेबल. मग आता आपण बसूस आणि काय ऑर्डर करा ना ती तुम्हाला देखायलाच भेटणार आहे. तर फायनली आपली ऑर्डर होई जायला आणि सेल्फ सर्व्हिस या ठिकाणी व, कारण की तटं सूचना लिहिलं सेल्फ सर्व्हिस. आणि देखू शकतास आपला नीलदाजी सेल्फ सर्व्हिस कर रहा है ना, है की नाही? आणि तशा सेवनी भाजी, वरण, पापड, पोळी, सलाद, त्यानंतर दही व आणि आपली कोबीनी भाजी व. तर या देखा, चला मग आता जेवण करू मस्तपैकी आणि आपण बीचवर फिरायला जाऊ. कंटिन्यू व्हिडिओ मला लागी राहा. आता आम्ही जेवण करतो, चला तुम्ही बी जेवायला, बरोबर आहे नाही? आमना मुखिया फ्रंट खुर्चीवर बसणार ना बनी. तर चालेल मग. तर मंडळी, मग एवढा चाटी पुशी खायली धाना ती सांगता ना अन्न हे पूर्ण ब्रह्म. तर तशी गोष्ट तर ताट मग एक जुरूक सुद्धा उरावाना नाही. आणि आपला जण पुरा जंग तंग जेवाय जायला सर्वसा या दोन जण बाकी होतात. ते आम्ही का जेवण आहे ना का ताक मस्तपैकी थंड खाता खाता. तर मस्त जेवण बिवण व्हाय जायला आणि आपला दाजीला घाण दिसणार थोडा डस्टबिन मग टाकी देण्याल. आणि आपला महेंद्र दाजी ना त्याला समुद्र देखा आणि एवढी आतुरता लागेल एवढी, तर ते ना चेहऱ्यावर एवढा हसरा चेहरा व देखा, हो देखा असे ते ना चेहरा देखा ना अशा म्हणजे आश्चर्यचकित डायरेक्ट त्याला बी. <laughs> तर एवढा व आपला दाजी, तर त्यांनी कधी देखेल नाही, फर्स्ट टाइम होना तो. तर तो देखा ना केवढा आशी राही ना येता ना, एक नंबर दाजी. तर दाजी कश काय वाट राही ना, कशा वाट? सुपर वाटी राही ना म्हणते ना. तर चालेल मग, गडी नाही जाणार का त्याला वाट ना आपला हरणबारी डॅम ना गाळ बो अशा त्याला वाटेल होता, पाय नाही गडणार का वा? मग गडणार नाही रे, तू मोठी गाडी फिरायले नाटई. आपला दाजी एवढा नाची राही ना ना. आणि अवंगला दाजी अशा होता मग पहिला टाइम ना बुवा, आता मला पाणी मग जावा नाही शक, त्याला वाट गाळ बुवा अशा करीन तो जाण नाही होता. जा मध्ये जेवढा जा ना तेवढा जा.
दगडाना भिवा तुला त्या पोरी मानणार नाही, त्या पोरी साध्या नाही तर मधी निघायल्या का. तर मंडळी, आपला दाजीने ना पूर्ण किल्ला बांधेल आणि तेवर त्यांनी कळस लायलं. तर तुम्ही देखू शकता कळस कोणती पद्धतीनं व शंख शिंपला ना कळस व. हो देखा, एवढा सुद्धा करेल नाही त्यांनी किल्ला, पण आता नाविलाज हे की नाही.
का होय नाही, मागे तुंग्या बनाडा.
काही का हो नाही, मागे तुंगी ना व आपला दाजी, तर त्यांनी मागे तुंग्या का होत नाही, पण बनाडा एक नंबर बनाडेल. दोन्ही भावशी मेहनत बिसाराशी. आणि या ते काय फुल कव ना ते झाला ना 15-20 मिनिटं वय ग्या तव ना ते किल्ला बनाडाने मागला गेलो होता.
तर मंडळी, आपण देखू शकता आमना दाजी पुरा जिरावाला लटकना आट दो तंगला एक दाजी बी पुरा जिराई राहना. या देखील या तुम्ही पुरा जिरावाला लटकना ते आता तो देख ना काय जिराई राहना आमना दाजी. देखू शकतास तुम्ही समुद्राना नजारा कशा भारी दिशी राहिना, एकच नंबर व्ह्यू दिशी राहिना आट. या देख या काय.
तर मंडळी, आम्हाला ना चारी जण चाला चाली चाली येवाना आणि तो रील शूट करानी व आणि अट चौथा पुकार पाचवा कोणीच नाही व. तर त्यामुळे आम्ही आता जुगाड कराय ना मोबाईल थै देवस आम्ही आणि परत बॅक साईडला जाऊस पळी पळी आणि तंग आरामशीर चाली येणार वज. तर एक नंबर व्हिडिओ व. जर चॅनलवर नवीन वास आणि आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करेल नाही तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब कर द्या प्लीज. तुम्ही देखतास व्हिडिओ पण करतास नाही, चॅनलला सबस्क्राईब करा ला ला. आणि मंडळी, ठरण्यापेक्षा ना बरीच गर्दी व तुम्ही देखू शकतास. आणि तर मंडळी, आपण डायरेक्ट आता बॉल भेटेल आपल्याला आणि पुरा आपण जिरवी जिरवी खेळी राही ना तुम्ही. आणि देखा मंडळी, हव तिथल बीचवरला स्वामीनारायण टेम्पल आणि हव तेना आजूबाजूना परिसर.